नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अखेर काही महिन्याच्या जवळजवळ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जाहीर केलेले अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायला सुरू केलेले आहे. परंतु अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान आलेले नाही. अनुदान मिळणार का नाही असे बरेच प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेले आहेत. याचबद्दलची अशी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. मित्रांनो, आज पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दरम्यान मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री दोन्हीच्या उपस्थितीमध्ये राज्यातील 49,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2399 कोटी रुपयाच्या या रकमेचं वितरण करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अनुदानाचं वितरण झालं, याची प्रक्रिया पार पडली, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिटचा मेसेज अजूनसुद्धा आलेला नाही. मित्रांनो, DBTच्या माध्यमातून या अनुदानाचं वितरण होतं. DBTच्या माध्यमातून अनुदानाचे वितरण केल्याबरोबर काही मिनिटांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर क्रेडिटची रक्कम जमा केली जाते आणि त्याचप्रकारे SMS देखील पाठवले जातात. आज सोमवार आठवड्याचा पहिला दिवस आहे. आजच्या दिवशी बँकवर मोठ्या प्रमाणात लोड असतात. DBTच्या माध्यमातून जमा केलेली रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट जमा होईल. साधारणपणे आज 6:30 वाजल्यानंतर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मेसेज प्राप्त होतील. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या रकमा जमा करण्यात आलेल्या आहे. आता हे झालं 49,50,000 शेतकऱ्यांचं. आता याच्या व्यतिरिक्त काय, जवळजवळ 96 लाख शेतकरी यामध्ये पात्र आहेत. 68 लाख शेतकऱ्यांनी कागदपत्र जमा केलेली आहे. याच्यापैकी 50 लाख गेले तरी 18 लाख शेतकऱ्यांचे कागदपत्र जमा झालेले आहे. 63 लाखापर्यंत शेतकऱ्यांच्या KYCच्या प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती देण्यात येत आहे. या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जे राहिलेले शेतकरी आहे यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वितरित केली जाईल. तर आशा करूयात ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल. तुम्हाला ही अपडेट आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.